महानगरपालिकेचे जे रुग्णालय आहेत त्यामध्ये औषधांचा पुरवठा करणाऱ्या ज्या यंत्रणा होत्या त्यांनी कुठेतरी आता माघार घेतलेली दिसते आणि एकशे वीस कोटींची त्यांची बिलं थकीत आहे आणि त्यामुळेच त्यांनी औषध पुरवठा थांबवला अशी माहिती मिळते. काय म्हणाल?
तुम्हाला कल्पना आहे का महानगरपालिकेची इतकी दुरावस्था आहे. पहिली गोष्ट अशी आहे, मुळात तिथे जनप्रतिनिधी नाहीत. आज नगरसेवक असते ना तर ही अवस्था झाली नसती. मनमानी कारभार चालू आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधींना विश्वासात न घेता सगळी प्लॅन तयार केली जातात. आता हे जे काही औषधांचं प्रकरण आहे त्यामध्ये इवन आपला जो वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे दवाखाना जो आहे तो दवाखान्यामध्ये चाचण्या बंद आहेत. तुम्हाला कल्पना आहे का? त्यांना दिलं होतं चाचण्यांची मर्यादा पाच लाखाची चाचण्या करायच्या म्हणून पाच वर्षात. त्यांच्या पाच वर्षात अगोदर त्या चाचण्या संपल्या, एक एक लाख चाचण्या. आता नव्याने चाचण्या करायच्या असतील तर जुन्या दराने ते करायला तयार नाहीयेत. सगळ्या गोष्टी कंत्राटी, माणसांचं जीवन कंत्राटी केलं या लोकांनी. आता इथं महापालिकेत सुद्धा आता आज आमच्या केएम रुग्णालयाला शंभरावं वर्ष सुरू आहे, आता होणार आहे. अभिमानाची गोष्ट आहे. त्या केएम रुग्णालयाची दुरावस्था पाहिल्यानंतर तुमच्या सगळ्या खाजगीकरणाचे तिथे पण किडे वळवळतात तुमचे, जनसेवेमध्ये पण खाजगीकरण. आणि मग तिथं त्या दुरावस्थेला नवीन इमारत बांधण्याचा प्रस्ताव खूप वर्षापासून प्रलंबित आहे. ते मूर्खासारखं तिथे त्या आमच्या डीन जे होते केएमचे, त्या डीनचा जो बंगला आहे तो स्वातंत्र्याच्या चळवळीत त्याला हे आहे बरं का, त्याचं महत्व आहे. त्याच्या स्वातंत्र्य चळवळीच्या बैठका त्या बंगल्यात झाल्या म्हणून तत्कालीन डीनना अटक झाली होती. अशा प्रकारचा तो बंगला, त्या बंगल्यासमोर स्टेशन बांधलं. इतके आमचे हेमाबाडीचे लोक विद्वान आहेत. पुढे रिकामी जागा आहे पन्नास फुटावर, तिथे कोणाचाही म्हणून बाकीच्यांना त्रास झाला नसता कोणाला, कारण एका बाजूला हापकिनची भिंत आहे, दुसऱ्या बाजूला कुबेर गल्लीची भिंत आहे. काय आहे तिथं? बंगल्याच्या समोर बांधले तुम्ही त्यांच्या. इतकं सुद्धा ज्यांना कळत नाही अशी माणसं त्या इंजिनियर म्हणून बसतात. हे सगळे मुंबईतल्या पुलांची जी अवस्था आहे त्याचं कारण ते आहे. यांचा मुंबईशी संबंध नाही. ते त्या रेल्वे विकास कॉर्पोरेशन तिथे असेच विद्वान बसलेत. त्यांना मुंबईच्या ट्रॅफिकचा कशा तसाच प्रकार आज ही जी तुम्ही हा गंभीर प्रश्न विचारले, तुम्हाला खास धन्यवाद देतो. खूप वाईट अवस्था आहे. आता इथं तात्पुरतं डीनना जे काही अधिकार आहेत, आर्थिक अधिकार जे काय आहेत, त्या वित्तीय अधिकारामध्ये त्यांनी तात्पुरता औषधांचा पुरवठा चालू ठेवला आहे. पण हा काही फार काळ चालणारी गोष्ट नाही आहे ती. त्यांना काही वीस एक लाखाच्या मर्यादा असतील. आता इतक्या मोठ्या प्रमाणात जो रुग्ण तिथे येत असतील तर तुम्ही विचार करा काय अवस्था होईल केएम हॉस्पिटलची ती. आणि कंत्राट आजही नाही, सगळे कंत्राटदार सांगतात आम्हाला दर वाढवून पाहिजेत, हे दर वाढवून देत नाहीत, ते यायला तयार नाहीत. जनता मात्र त्यांचे हाल होत आहेत जनतेचे.
नक्की याला जबाबदार कुणाला मानावं, कारण मुंबईची बजबजबुजी होते.
आता बघा, आता तर नवीन सरकार आलं, तेव्हा सरकार नव्हतं आहे ना तुमचे, मग त्या सरकारमध्ये कोण आहे बघतं?
आहे की नगर विकास खातं ते आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते सोडू दे, त्यांचा त्यांचं काय सुटो न सुटो, जनतेचे प्रश्न सुटत नाहीत हे महत्वाचं आहे मला.
पालकमंत्र्यांचा पण तिढा अजून सुटला नाही.
त्यांना काय करायचं, त्यांच्या राजकारणात आम्हाला काय पडायचंय, काय करायची गरज त्याची?
मुंबईला पालकमंत्री नाही.
त्या पालकमंत्र्यांनी शंभर वर्षाच्या इतिहासात कोणी केलं नाही, ते महापालिकेत जाऊन स्वतःचं कार्यालय थाटलं होतं आणि सगळ्या अधिकाऱ्यांना गुलामासारखे वागत होते, मनमानी. अहो साधे पूल दिलेत मी, ते वेलारासू नावाचे अधिकारी होते, त्यांनी सहकार्य केलं, मनापासून सांगतो, चांगलं केलं. आता रेरोडला पूल पाहिजे, अजून झालं नाही. कॉटन ग्रीनच्या पुलाला एक्सटेन्शन जरासं करायचंय पन्नास फुटाचं, ते अजून झालं नाही. म्हणजे एका लोकप्रतिनिधी किती पाठपुरावा करायचा. शिवडीला एंड टू एंड ब्रिज बनवायचा आहे, म्हणजे शिवडीचा आचार्य दोंदे मार्ग संपतो तिथून थेट पलीकडे रेल्वेच्या रुळाला ओलांडून पूल करायचा, तो मंजूर झाला, काम सुरू होत नाही अजूनही. हे कशाचं द्योतक आहे? आणि एंड टू एंड पूल ब्रिज आहेत ना, हे महापालिकेला बांधावे लागतात, तेही अजून काम होत नाहीये. ही कामं म्हणून मी आत्ता माननीय गगराणीसारखा एक चांगला अधिकारी तिथे आलेत असं मला वाटतं, त्यांची एकदा भेट घेऊन सांगणार आहे, तुमचे अधिकारी काय करतायत ते जरा बघा, नको तिकडे पैसे वाया जात आहेत. एक एक गोष्ट दहा दहा वर्ष मंजूर होऊन सुद्धा पाठपुरावा करावा लागतो सारखा. हे स्वतःहून करण्याची कामं आहे ती. हे तीनच्या तीन पूल अजून झालेली नाहीत, मी एवढे मागणी केलेली या बाजूला. तिकडे चनी रोडला केळेवाडीतून जो का आपला साहित्य संघ मंदिराकडे उतरण्याचा चनी रोड रेल्वे स्टेशन पासूनचा त्याला असणाऱ्या ब्रिजला जोडणारा पूल पाहिजे. त्या पुलासंदर्भात मी पश्चिम रेल्वेच्या आधी पश्चिम रेल्वे नेऊन दिलं, हे हा एक काम आमचं नाही, महापालिकेचं आहे. महापालिका करत नाही. काय काय करताय नक्की तुम्ही? मग असेच प्रश्न मुंबईचे खूप प्रलंबित आहेत. त्या संदर्भात मी गगराणी साहेबांची आता मीटिंग मागणार आहे, ते वेळ देतील तेव्हा हा विषय सगळे मांडणार आहे.
हा झाला मुंबईचा विषय. महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेबद्दल बोलायचं झालं आणि विशेष करून बीडबद्दल बोलायचं झालं तर आता धनंजय देशमुख हे पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत, त्या ठिकाणी ते आंदोलन करतायत, चक्कर येऊन त्या ठिकाणी पडल्याची सुद्धा माहिती मिळते. प्रकरण गंभीर होत चाललं असं म्हणावं आणि ऐकलं जात नाहीये. वाल्मिक कराड यांना सुद्धा मोक्याच्या आरोपीमध्ये सामील करा अशी एक मागणी वारंवार होते.
अहो त्या त्यांच्याच पक्षाचे आमदार सुरेश धस चिंधड्या उडवते तुमच्या त्या कायदा सुव्यवस्थेच्या, तरी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, धजावत नाहीत बरं का, धजावत नाही कारण दोन सहकारी आहेत ना, ते सगळे क्रिमिनल्सला घेऊन वागणारे सहकारी आहेत. क्रिमिनलना पोलिसांचं संरक्षण दिलं गेलं होतं माझी मागच्या वेळेला, जरा बघा त्यांची नावं काढा, त्यांचा इतिहास काढा, पोलिसांमध्ये धमक आणि धाडस असतील तर सांगतील ना हे कोणते क्रिमिनल्स आहेत ते. पण हेच तर काय ना, इथंच तर महाराष्ट्राच्या जनतेने आता विचार करायचे का आपण आपल्या हातून काय घडलंय का, खरंच असं घडलंय का की आपण ह्या लोकांना निवडून दिलंय का, की अशी माणसं जी कायदा सुव्यवस्था स्वस्त संपूर्ण ध्वस्त झाली महाराष्ट्रामध्ये, मुलींवरचे अत्याचार थांबत नाही, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबत नाही, महागाईला महागाई गगनाला भिडली थांबत नाही, आणि कायदा सुव्यवस्था इतकी रसातळाला गेली ते थांबत नाही. तिथं एकशे पाच मुडदे सापडले हो, स्मशान आहे की काय बीड जिल्हा म्हणजे.
ते मुडदे कसे सापडते, कोणाचे आहेत तेही सापडत नाही अजूनही. आणि गुलामासारखे बसणारे अधीक्षक, त्यांचं नाव येते रोज पेपरला, हे कलेक्टर गेले दहा पंधरा वर्ष त्याच जागेवर आहेत. कशाचं द्योतक आहे?
नाही, पण सरकारला गांभीर्य नाही या सगळ्या प्रकरणात.
अजिबात नाही. त्यांना त्यांना माहिती आहे की लोक विस्फर विस्फूर्तीत जातात. आज तुम्ही तुमच्या माध्यमातून मांडलेला तुम्हाला धन्यवाद देईन खरं तर. तुम्ही याचा पाठपुरावा करतायत, ते धस खरं तर पाठपुरावा करतायत, जितेंद्र आव्हाड पाठपुरावा करतायत, आम्ही सगळेजण त्याचा पाठपुरावा करतोय, पण त्या पाठपुराव्याला सरकारची साथ मिळत नाहीये. त्यांच्या सुद्धा आमदाराला सरकारची साथ मिळत नाही. आणि हे कशाचं द्योतक पुन्हा सांगतो, न्याय मिळत नाही.
पण
न्याय कुठे मिळतो? न्याय मिळतो ह्या देशामध्ये? अगदी सर्वोच्च न्यायालयापासून न्याय मिळत नाही हो. आमची अपात्रतेची केस आमदार त्यांनी अडीच वर्ष कार्यकाल आनंदात उपभोगला, तो न्याय सरन्यायाधीशांना नाही देता आला हो. त्यांना रामशास्त्री बाण व्हायचं एक संधी आली होती, रामशास्त्री प्रभुणे म्हणून होता आलं असतं, पण नाही ना, गुलामांच्या राज्यात त्यांचंही नाही चाललं नाही.
नक्कीच एक महत्त्वाचा विषय असा पण आहे की आता पंतप्रधान सुद्धा मुंबईमध्ये येत आहेत, पंधरा तारखेचा कार्यक्रम आहे नवी मुंबईमध्ये इस्कॉनचा, आणि याला जोडून असा एक प्रश्न आहे, आजही आला
आजही मला वाटतं आले ते, आजही लढाऊ जहाजांचं उद्घाटन करण्यासाठी मुंबईत आल्याची मला माहिती आहे.
नक्कीच, पण अमित शहा यांनी यांनी जी टीका केली उद्धव ठाकरेंवर, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं काल मी बोललो या विषयावर, तुमच्याही चॅनल बोललो असेल. असं आहे, त्यांचं सगळ्यात मोठं दुःख असं आहे की वंदनीय शिवसेना प्रमुखांची शिवसेना जी आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुढे जात आहे किंवा कार्य करत आहे, ती त्यांच्यासोबत जात नाही, यासाठी सगळा चढापड. नाहीतर आमचं आम्ही वीसवर आलो ना, मग कशासाठी एवढा टाव पडत असतात सारखे? त्यातला शतप्रतिशत कळतोय का तुम्हाला? माझं देशातील सगळ्या महाराष्ट्रातील बांधवांना आणि देशातील बांधवांना आव्हान आहे, या शतप्रतिशत कळतंय का? ही हुकुमशाहीची वाटचाल आहे. अजूनही कळत नाही का? लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असलाच पाहिजे, त्याचं नेस अस्तित्वच असता कामा नये ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत. असं ज्यांच्या मनात आहे ती माणसं आज राज्य करतायत आणि ते राज्यकर्ते असं म्हणतात, असं म्हणतात बरं. आम्हाला आजही विश्वास वाटत नाही की जनतेने आम्हाला भरभरून भरभरून निवडून दिलंय. माझं आपल्याला सुद्धा कळकळीचं आव्हान आहे, आजही मतदार यादी घ्या, कुठलीही घ्या, तुम्हाला जी हवी ती घ्या, आणि त्या यादीमध्ये ऑनलाईन नोंदणी शेवटच्या क्षणी किती झाली ती पहा. ती नोंदणी झालेली माणसं तिथे राहतात का पहा, म्हणजे अजूनही कळेल तुम्हाला की याही लबाडी कशी केलेली आहे.
नक्कीच लाडक्या बहिणी संदर्भातला एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न आहे. छगन भुजबळ म्हणतात की ज्या बहिणी नियमात बसत नाही त्यांनी आपली नावं परत घ्यावी, अन्यथा दंड वसूल केला जाईल त्यांच्याकडून.
मग त्या बहिणीनं दिलं का तुम्ही? मतं पाहिजे होती ना, बहिणीनं पण कळलं पाहिजे कसे भाऊ आहेत तुमचे, बरं का? पाहिलं का भाऊ? भाऊबीजेला दिलेली ओवाळणी घेतो बरं का, असे हे भाऊ आहेत, सावध राहा यांच्यापासून.